रामकृष्ण हरी. आपण जर मोबाईल बघत असलो तर देवाधर्माचं बघणं होतच नाही आपल्याच्याने. पिक्चर, व्हिडिओ, कॉमेडी हे सगळं पाहत पाहत असता तरी बी युट्यूब मात्र दम धरीत नाही. आलेच बघा हे इकडून.
रात में इसलिए जंगली rummy पे आओ ना महाराज.
अहो, कशाला याचं हो? आताच मागच्या आठवड्यातली बातमी आहे. बापाच्या अकाउंटचे 20 लाख रुपये मुलाने घातले ऑनलाईन गेम मध्ये आणि नंतर फाशी घेतली. एक तर माणसं मारायले ती गोष्ट वेगळीच आणि पैसाही लुबाडून गेले काय.
Rummy बोले तो जंगली rummy. Download the app now. स्वाद की जुबा में खुद को ऐसा डुबाऊं कि निकल ना पाऊं. बोलो जुबा केसरी.
सर, चौथीला होतो, मला जर कोणी विचारलं तू आवडता हिरो कोण, तर फक्त तुमचं नाव घ्यायचो आणि तुम्हीच आता इमल खाला सांगायचे. काय राव, न खाणारे बी तुमच्यामुळं खायला लागले आणि त्याच्या जास्त आहारी गेले. सर, तुम्ही जर ही एक ऍड नाकारली तर तुमचं जास्त काही नुकसान होणार नाही, पण तुमच्या ह्या ऍडमुळं 100% तरुण पिढीचं मात्र खूप मोठं नुकसान होईल. हे ऍड जर एखाद्या छोट्या मोठ्या रील स्टारने केल्या तर त्यांना मात्र त्याच्यातून चार पैसे भेटतील आणि ते नंतर सांगतात पण याच्या आहारी तुम्ही जाऊ नका, कारण ही फक्त एक ऍड होती. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला फक्त आपल्या भावांना एकच सांगायचंय, ऑनलाईन जुगारापासून आणि व्यसनापासून लांब राहा.
आता तरी माणसात ये माणसा.